नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
बालाजी जाधव, गुंजेगाव.
बरं, सोलापूर लोकसभा निवडणूक रणधुमाळी चालू आहे, तरी काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे व भाजपकडून राम सातपुते साहेब आहेत, तरी तुमचं जनमत काय आहे?
कसं आहे, आतापर्यंत आम्ही भाजपलाच मतदान केलं. गेल्या पंचवार्षिकच्या पूर्वी अगोदर बनसोडे म्हणून होते, बेवडा महाराज, कुठं त्यांना सोलापूर आहे, कुठं सोलापूर जिल्हा ग्रामीण भाग आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. त्याच्यानंतर कुठला महाराज आणला, तो महाराज बी आम्हाला कधी माहिती नाही. आम्ही आतापर्यंत BJPलाच मतदान करत होतो, पण ह्या BJPवाल्यांनी काय केलं, फोडाफोडीचं राजकारण केलं. ठाकरेची शिवसेना फोडली, पवारसाहेबांची राष्ट्रवादी फोडली, काँग्रेसमधले चांगले त्यांच्या आजोबा पंजोबापासून जी काँग्रेस पक्ष होता ती लोक मंत्रिपद भोगलेली लोक निघून गेली. कारण का, BJP हा नुसता भ्रष्ट पक्ष आहे. त्यामुळं आम्ही प्रणितीताईच्या मागं ठामपणे उभा आहे. आमच्या गावचा इतिहास आहे, आतापर्यंत इथं जे मतदान होतं ते काँग्रेस लीड जाते. त्याच्या पुढेही प्रणितीताईला इथनं 100% मतदान गावातून होईल. दुसरी गोष्ट, ही भाजप सरकार ईडी लावणं, कांद्याला भाव नाही, बेरोजगारी वाढली, नुसतं आश्वासन देत आहे, भ्रष्ट सरकार आहे, ह्यांना कोण बोलणार नाही असं वाटतंय आणि सगळी ह्यांचीच ताकद आहे असं वाटतं. ह्यांच्याकडे साबण आहे ती म्हण भ्रष्ट झालेल्या नेत्याला त्यांनी स्वच्छ करते ती, त्यासाठी BJPला आमचा पूर्ण विरोध आहे.
ज्या
हा, आणि त्यांचं बघून काय झालं माहिती आहे का, फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी सत्ता भोगण्यासाठी किंवा सत्ता त्यांची BJPची आणण्यासाठी पक्ष फोडला शिवसेना, आणि ती उपमुख्यमंत्री झाले. त्यांचं बघून ग्रामपंचायत सरपंच झालेले लोक नाही मी सदस्यच होणार म्हणून इथं 7-8 ग्रामपंचायत झाले दक्षिणमध्ये तशा की फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री होऊ शकतात, त्यांचं उदाहरण देऊन की इथं सुद्धा गावात तसलं राजकारण, निक्का घाण राजकारण करावं तर BJPनं करावं.
सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून काय खाजगी कंपन्यांना नोटिसा पाठवून त्यांच्याकडून इलेक्ट्रॉनिक बॉन्डची खरेदी मोठ्या प्रमाणात, आज त्यांना नोटीस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी 1,500 कोटी संख्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड खरेदी भाजपच्या केल्या. असं जर भ्रष्ट आणि हा पैसा तोडाफोडीचं राजकारण करायसाठी, शिवसेना फोडासाठी, राष्ट्रवादी फोडासाठी, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग आणि जी सत्तेची मस्ती आहे,
लोकांनी का निवडून द्यावं बीजेपीला? काय त्यांचं योगदान? फोडाफोडीचं राजकारण करतात.
काय नाही, फक्त मोदीच्या नावाखाली मतं 2 टर्मला मागितली, बनसोडे टायमाला बी मोदीच्या नावाखाली मतदान मागितलं, त्या खासदार निष्क्रिय ठरला. नंतर महाराज जय सिद्धेश्वर महाराज एक तर त्यांचा जातीचा दाखला तो नसताना त्यांनी त्या जातीचा खोटा जात प्रमाणपत्र देऊन तिथे इलेक्शन लढवलं आणि 5 वर्ष त्यांनी म्हणजे ह्यामध्येच घालवलं. आणि आता राम सातपुते तो म्हणतो की मी ऊसतोडीचा मुलगा आहे, ऊस तो कामगारचा मुलगा आहे, बरोबर आहे, पण ह्याच BJPनं सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडून कित्येक शेतकऱ्यांना कित्येक ऊस ऊस वाहतूक मजुरांना बेरोजगार केलं, ती सिद्धेश्वरी चिमणी उद्ध्वस्त केली आणि त्याच पक्षाचा माणूस आज म्हणतो की मी ऊस तोड कामगारचा मजूर आहे.
उद्ध्वस्त केलंय.
हे जे आता खोटारडं राजकारण आहे का ते आता जास्त चालणार नाही. कामावर लोक मतदान देतात आणि प्रणिताईचं काम हे सगळ्या अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे की त्यांनी मध्यमधून त्यांचं काम काय आहे आणि तेच काम त्यांनी म्हणजे जेवढं त्यांचं म्हणजे खासदारकीच्या ह्याच्यामध्ये जेवढे तालुके येतात तेवढं त्यांनी त्या पद्धतीचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे. पण आम्ही यावेळेस जेवढं होईल तेवढं स्वतःही टाकणार आणि बाकीच्याला सांगून आम्ही प्रणिती शिंदेलाच मतदान टाकणार.
यावेळेस बीजेपीवर नाराज आहे, काँग्रेसलाच मतदान करणार. प्रणितीताई शिंदे निवडून येणार 100%.
मोदी सरकार ज्या वेळेस सुरुवातीला 2014ला त्यांनी शेतकऱ्याला, जनतेला, सगळ्याला आमिष दाखवलं होतं की काळा पैसा आम्ही परदेशातून भारतात आणतो आणि प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख प्रत्येकाच्या म्हणजे सर्वसामान्याच्या शेतकऱ्याच्या सर्वांच्या खात्यावर आम्ही पैसा सोडतो म्हणले होते त्यांनी.
त्याचं व्याज तर द्या म्हणा
ज्या टायमाला ह्यांचं सरकार आलं त्यावेळेस 15 लाख सोडून 15 रुपये, 15 रुपये,
ते 15 लाखाचं कमीत कमी 15 लाखाचं व्याज, 15 लाखाचं व्याज तर चालूला द्या म्हणा त्या मोदी सरकारला. काय मग ती 15 लाख राहू दे त्यांच्यावर डिपॉझिट आमचे. काय बोलायचं की ही जुमलेबाज सरकार, ही जुमला जास्त दिवस चालत नाही.
सगळ्यात जास्त महाराष्ट्रात फडणवीस जुमलाबाद.
15 रुपये सुद्धा खात्यावर कोणाच्या सोडलं नाही. आणि असं शेतकऱ्याला GST 2000 रुपये पेन्शन देत आहे, PM किसान पेन्शन म्हण 2000 4 महिन्याला. तर तुमच्या संजय गांधी श्रावण बाळ ह्याच्यातून त्या डोलच्या लोकांना 1500 रुपये मिळतात आणि
शेतीच्या मालाला काय पाहुणं?
लय लांब होते ती, लय लांब होते.
शेतकऱ्याला 500 रुपये महिन्याला देते त्यांनी. तर ही सरकार जी आहे आतापर्यंत कुठल्या कुचकामी सरकार आहे. 18 म्हणजे एका लाखाला शेतकरी खत घेतल्यानंतर 18,000 GST भरतंय मग एका लाखाला.
1 लाख
आता सध्या म्हणजे ती 2000चं एक आमिष गाजर दाखवलेला ह्या सरकारनं,
मग त्यांना आपण गाजर दाखवू आता.
म्हणून त्यासाठी आम्ही त्यालाच गाजर दाखवणार आहे.
इकडं कर, इकडं कर.
हो, आता आम्ही गाजर दाखवणार बीजेपीला, फडणवीस साहेबांना गाजर आम्ही दाखवणार आता.
ओके, बस.
आरक्षण.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.